नाही का, असं काय का? कुंभमेळ्यामध्ये शासकीय प्रयोगशाळेचा रिपोर्ट आहे, ते पाणी मलमूत्र विसर्जित आहे, ते पाणी पिण्याच्या किंवा आंघोळ करायच्या लायकीचं नाही, हे शासनाच्या प्रयोगशाळेने सांगितले ना. तुम्ही आम्ही म्हणायचं गरज नाही. आणि कुंभमेळा हा एक धार्मिक सोहळा असते, तुम्ही इव्हेंट करायला लागलाय तिथं. मोदी काय डुबक्या मारते, तुमचा शाह काय डुबक्या मारते, देवेंद्र फडणवीस काय मारते, तो योगी काय मारते. तुम्हाला काय संदेश द्यायचा लोकांना की त्या ह्याच्यामध्ये, जरा पाणी घे, त्या कुंभमेळ्यामध्ये त्या नदीच्या ह्याच्यावर जर तुम्ही डुबक्या मारला तर तुमचं पापक्षालन होतंय, पापक्षालन होतंय, ह्याच्यातले संकल्प आहे. मग आता ज्यांनी डुबक्या मारल्या तुम्ही पाप करताय मान्य करताय ना एकाकडे. पापक्षालन जर ह्याचं होत असतील, त्या प्रयागराज हे लाखो वस्तीचे लोक वस्ती आहेत, कायमचे तिथं राहतात ना, त्या त्रिवेणी संगमामध्ये आयुष्यभर आंघोळ करतात, त्यांचं पापक्षालन झालं का मग तिथं? म्हणजे ह्या धर्माच्या नावाखाली तुम्ही जे ब्राह्मण कल्पना लोकांच्या डोक्यामध्ये घालताय आणि इव्हेंट पद्धतीनं मॅनेज करताय, हे पहिल्यांदा थांबलं पाहिजे. आपल्या देशामध्ये जे